आपल्या MATRU PITRU FILMSच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार, मी चित्रपट निर्माता, लेखक, गीतकार, दिग्दर्शक हरिभक्त परायण घनश्याम विष्णुपंत येडे. आपल्या MATRU PITRU FILMS चॅनलला आज खूप मोठं सरप्राईज आहे. खरं तर मुलाखती करणार आहोत आपण, खूप मोठ्या कलाकारांच्या सोबत करायच्या म्हणून टाळाटाळ करत होतो, पण आज खरंच राहावलं गेलं नाहीये. आज सुरुवात करायची तर मोठ्या कलाकारांची कुणीही करतं, पण माझ्यासाठी माझे आयडियल की ज्यांना मी त्यांचा स्वतः फॅन होतो, मला कल्पनाही नव्हती की ती माझ्या फलटणच्या आहेत, अशा ज्या आज महाराष्ट्राच्या सगळ्या मोबाईलवरती राज्य करतायत, सगळ्यांच्या मनामनात बसलेल्या आहेत, त्या सगळ्यांच्या तुम्हाला एक सरप्राईज आहे. तुम्हाला फक्त हलकासा छोटासा हा व्हिडिओ दाखवतो, बघा. आलं लक्षात सगळ्या महाराष्ट्राला की कोण आहेत ह्या? हो, बरोबर आहे, आपल्या ह्या सगळ्यांच्या अनन्या अनन्या सावध हो जरा, त्या दोन चिमुकल्या आज माझ्या घरी आलेत. खरं तर त्यांचं भाग्य नाही, हे मी माझं भाग्य मोठं समजतो की आज त्या माझ्याकडे आल्या, माझ्या फलटणच्या आहेत, नाशिकवरून ते इथं भेटायला आलेत. आणि मी तुम्हाला सगळ्यांना महाराष्ट्राला शब्द देतो, इथून पुढचं भविष्य घडवण्याचा मी भगवंत कृपे, मी म्हणण्यापेक्षा माझा भगवंत प्रयत्न करेल आणि मीही त्यांना हातभार लावण्याचा नक्की हा घनश्याम येडे प्रयत्न करेल आणि त्या लवकरच तुम्हाला TV serial आणि आपल्या येणाऱ्या कवच चित्रपटात दिसणार आहेत, हा शब्द देतो. तर चला तर मग प्रत्यक्षच त्या दोघींना भेटूयात. या बाळांनो, बस.
नमस्कार.
ह्या दोन चिमुकल्या आहेत अनन्या, ज्यांनी महाराष्ट्रावरती पूर्णपणे आज साम्राज्य राज्य करतायत, त्या आपल्या घरी आल्या आहेत मुंजवडीला. आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्यांच्या दोघींची ओळख. तुम्ही आपल्या सगळ्या महाराष्ट्राला तुमचं पूर्ण नाव?
माझं नाव तेजस्विनी सुनील चव्हाण.
माझं नाव वेदिका सुनील चव्हाण.
मूळ गाव कुठलं तुमचं? मूळ गाव?
आमचं मूळ गाव म्हणजे फलटण. आम्ही म्हणजे प्रॉपर फलटणलाच राहतो, पण पप्पांचा व्यवसाय असून आम्ही नाशिकला आता, म्हणजे तिकडे पप्पा यांचा व्यवसाय असतो म्हणून आम्ही नाशिकला राहतो.
हे जेव्हा तुम्ही रील्स केल्या करत होता तेव्हा फेमस व्हायच्या हिशोबानं केलं होतं का सहज केला होता?
सहज केला.
कसं झालं होतं सांगा ना महाराष्ट्राला आपल्या.
सहज व्हिडिओ केला होता. आम्ही असं शाळेत चाललो होतो तर मम्मी बोलली तर व्हिडिओ सोडायला नाही तर एक व्हिडिओ करून जा, म्हणजे सहज असा व्हिडिओ मम्मींनी केला माझ्या, तो अनन्या अनन्या.
तो व्हिडिओ झाल्यानंतर कधी कळलं तुम्हाला की तुम्ही दोघं खूप फेमस झालात?
आम्हाला म्हणजे मोबाईलवर लई कमेंट यायला लागले, आम्हाला फोन यायला लागले की तो व्हिडिओ खूप छान आहे, असं म्हणजे व्हिडिओ छान आहे, म्हणजे तुम्हाला भेटायचं आहे आम्हाला, असे आम्हाला फोन येऊ लागले.
पुढं बघ. हा, अच्छा, मग तुम्हाला भेटायला लोक तुमच्या घरी आले का?
हो, घरी आले.
घरी आल्यावरती तुम्हाला काय वाटायला लागलं?
आम्हाला आनंद वाटायला लागला की आम्ही महाराष्ट्रभरांच्या लाडक्या अनन्या अनन्या या गाण्यावर म्हणजे खूप फेमस झालो.
तुला काय वाटतंय आता?
मला मला खूप छान वाटतं की असे आमचे फॅन झालेत.
बर, आता मला सांग, ह्याच्या मागं तुम्ही तुमचं ह्या क्षेत्रामध्ये कोण आहे का? हे जे एक्सप्रेशन आहे, जे एक्सप्रेशन पाहिल्यावरती सगळा महाराष्ट्र अगदी थक्क झाला. आणि मला असं वाटतंय की मी कुणाला नावं नाही ठेवत, पण जे पहिल्यांदा एवढा खतरनाक अभिनय करणं, मी स्पॉट बॉय ते निर्माता लेखक दिग्दर्शक सगळ्यांनाच माहित आहे, पण माझ्या आयुष्यातला एवढा मोठा टायमिंग ह्या माझ्या ओळखीच्याही नव्हत्या. तरी 5 फेब्रुवारीला मी तो शेअर केला व्हिडिओ, मला इतका छान झालता व्हिडिओ. आणि मी नुसता शेअर नव्हता केला, तर तो व्हिडिओ मी माझ्याबरोबर जेव्हा गाडीत माझा ड्रायव्हर असो कोणी असो, तो मी सारखा व्हिडिओ लावायचो आणि मी म्हणायचो बघ काय एक्सप्रेशन आहे मुलीचं, काय एक्सप्रेशन आहे, ह्या स्वतःच म्हणायचो मी. असे पुरावे आहेत. आणि आता आम्ही जेव्हा बोलत होतो पुढं एक दोन वेळेस आम्ही कास्टिंग आलो होतो आम्हाला थोडंसं चॅनलमधून मुलींचं, तर मी विचार केलेला की अरे ह्या मुलींचे कॉन्टॅक्ट झालं तर ह्यांना तो रोल मिळू शकतो जेव्हा लहान मुलींचं रिक्वायरमेंट येते तेव्हा. परंतु योगायोगानं आमचे काका आहेत फलटणचे, दत्ता काका, त्यांनी मला सहज तो व्हिडिओ पाठवला आणि म्हणले की घनश्याम भाऊ, ह्या मुलींना कुठेतरी संधी मिळावी. खरं तर मी संधी त्यांना कोण नाही करता जाता भगवंत परमात्मा आहे, तोच करून घेतो. योगा खूप मोठा आहे. आणि त्यानंतर त्याच्या अगोदरच मी तो व्हिडिओ बघितला होता फलटणचा आणि मी तो त्यांची लिंक बघितली आणि लगेच मला असं वाटलं की काकांना मी पटकन जस्ट माघारी फोन केला. अशा पद्धतीने आपल्या घरी आलेत आणि मी सगळ्या पूर्ण महाराष्ट्राला सांगतो की ह्या मुली अजून लहान आहेत. बालिशपणे केलेला एक आता व्हिडिओ ह्या दिदीचा मला वाटतंय एक व्हिडिओ व्हायरल झाला, तो डान्समध्ये, त्यांना काय त्याचा मी आता त्यांच्या आईवडिलांशी बोललो, तो व्हिडिओ चुकून झालेला व्हिडिओ आहे. आणि सगळ्या महाराष्ट्राला मी एवढंच प्रार्थना करेल की अजून त्या लहान आहेत, त्यांच्या आईवडिलांना ह्यांना काही यातलं क्षेत्रातलं काही माहिती नाही. फक्त ह्या मुलींचे व्हिडिओ तुम्ही वापरा, काही हरकत नाही, फक्त ते चुकीचे वापरू नका आणि त्याचा कुठं गैर अर्थ काढू नका आणि कमेंट करताना विचार करून करा, कारण ह्या त्यांना काहीच माहित नाही, त्यांना कसली कल्पना नाही. मी आता दोघींना विचारेल की जर तुम्हाला आता आपल्या आदर्श भाऊन आपल्याकडे काम केलंच आहे का, अजून पुढच्या पिक्चरमध्ये कंटिन्यू आम्ही एकत्र काम करणार आहे, वैशालताईंना काम केलं आपल्याकडे, वैशालताईंना आदर्श भाऊंना तुम्ही दोघी काय सांगताल? आदर्श भाऊ शिंदेंना तुम्ही काय सांगताल? मी आता त्यांना हा व्हिडिओ पाठवणार आहे.
आम्ही नमस्कार करतो आणि म्हणतो आनंद होईल आम्हाला भेटताना.
बर बर,
मला खूप आनंद होईल की आम्ही पण अशा मोठ्या कलाकारांना भेटतोय.
वैशालीताई, आदर्श भाऊ व्हिडिओ बघितल्याबरोबर लाईक करा आणि तुमच्या अकाउंटला टाका, त्यासाठी हा व्हिडिओ करतो, लक्षात ठेवा. नक्की मी लवकरच आदर्श भाऊ आणि वैशालीताईंना ह्यांची भेट घालून द्यायचा प्रयत्न करतो. अजून काही फोन लावलेला नाही, कारण मलाही माहीत कल्पना नव्हती की किती वेळ लागतो काय तर, पण मी फोन लावेन, आता मी बोलणं करून द्यायचा प्रयत्न करतो. मी सगळ्या महाराष्ट्राला एवढंच विनंती करेन आणि माझ्या दिग्दर्शक मित्रांना आवर्जून सगळ्यांना सांगतो, घनश्याम सरांच्या गावच्या मुली म्हणजे माझ्या लहान बहिणी आहेत, त्याच्यामुळं कुठं रिक्वायरमेंट आल्या बरोबर प्लीज विचार करा. बस, दुसरं काहीच नाही बोलणार. त्याचसोबत आता आपण ह्या दोघी तर आहेच, आता थोडीशी मी त्यांच्या आईवडिलांशी थोडीशी चर्चा करूयात, कारण हे खरं तर आपल्यालाही कल्पना नसते आपल्या आयुष्यामध्ये काय घडून जातं आणि हे खरंच खूप मोठं योगदान आहे त्यांच्याकडे मिळालेली ईश्वरी देणगी आहे. म्हणजे असं म्हणता येईल की हे दोन हिरे त्यांच्याकडे आलेले आहेत आणि त्याचं कुठंतरी समाधान त्यांनाही कसं वाटतं, काय वाटतं, आपण त्या आईवडिलांना मातामाऊलींना बोलणं आपलं कर्तव्य आहे. आपण त्यांच्याशी गप्पा मारूयात. या. त्यांची ओळख मी काय करून देणार, तर मी भाऊंना म्हणेल की तुम्ही तुमची ओळख करून द्या, ताईंना म्हणेल तुम्ही तुमचा अनुभव सांगा. ताई बोला.
अनुभव काही नाही, ते अगोदर टिकटॉक चालू होता ना, मग लहान लहान होत्या, मग करायचं चांगला अभिनय करायचं, ते म्हणलं करू डाउनलोड आणि करू त्यांचे म्हणजे व्हिडिओ, मग चांगले चालायचे व्हिडिओ.
हा, तिकडे बघ.
मग टिकटॉक बंद झाला, मग इंस्टाग्राम ॲप निघाला, मग इंस्टाग्राम ॲप डाउनलोड केला, मग करायला लागले व्हिडिओ, म्हणजे ते चांगले चांगले करायला लोकांना आवडायला लागले, म्हणजे चांगलं चाललंय त्यांचे व्हिडिओ.
हा व्हिडिओ करताना तुम्ही म्हणजे किती वेळा प्रॅक्टिस केलं होतं, त्यांच्याकडनं करून घेतलं होतं?
काहीच काहीच प्रॅक्टिस नाही, काहीच नाही. फक्त 15 दिवस झाले, म्हणजे 15 दिवस अगोदर एक शिर्डीचे भाऊ आहेत, त्यांनी हा गाणं पाठवलं होता, सुपरस्टार मधलं गाणं आहे हा. मग त्यांनी पाठवलं, मग भरपूर दिवसापासून रिक्वेस्ट होती त्यांची, हा व्हिडिओ बनवा, हा व्हिडिओ पोरींकडून बनवून घ्या तेजू वेदूकडून. म्हणलं चला, शाळेचा ड्रेस घातला, त्यांना आवरलं सगळं, हे केलं, म्हणलं दीदी तुम्ही जाता जाता म्हणलं हा व्हिडिओ तुम्ही करून जावा, मी संध्याकाळी डाउनलोड हे पोस्ट करते.
तो व्हिडिओ हा
हा, सहज मी भिंती साईडला त्यांना दोघींना उभं केलं आणि हा व्हिडिओ बनवला. आणि काहीच नाही, फक्त एकच वेळा पोस्ट केला, ही व्हिडिओ
किती वेळा तो रिटेक वगैरे झाला का?
4-5 मिनिटाचंच.
बनवला. हा, 5च मिनिटं, म्हणजे तो 1 मिनिटाचा व्हिडिओ आहे, फक्त एकदाच बनवला आणि छान झाला तो.
हा,
संध्याकाळी पोस्ट केला, पोस्ट केल्या केल्याच लगेच चालू झालं लोकांचं.
काय तुमच्या मैत्रिणी काय म्हणल्या पोस्ट केल्यानंतर? तुम्हाला पहिला फोन किंवा पहिलं काय होतं तुमची अपेक्षा, म्हणजे काय वाटलं तुम्हाला पहिल्यांदा?
नाही, लोकांचे फोन यायला लागले, भरपूर पोरी व्हायरल झाल्या. मग नाशिकमधून म्हणजे ज्यांचे यांचे कस्टमर आता भरपूर आहेत ना मसाल्याचे, त्यांचा फोन येऊ
हा,
सर्व.
लागला, पूर्ण आमच्या नाशिकमध्ये तुमच्या पोरी व्हायरल आहे. मग ते स्टेटस ठेवायला लागले, कोण स्टोरी ठेवायला लागले भरपूर. मग 2 महिना असं चालू होतं, एक जानेवारी महिना आणि फेब्रुवारी महिना भरपूर चालू होतं म्हणजे त्यांचं.
अच्छा. तुम्हाला काय वाटलं की जेव्हा सुरुवातीला तुम्हाला एखाद्यानं किंवा तुमच्या मुली एवढ्या तुमचे मन काय सांगत होतं तुम्हाला?
नाही, भारी वाटलं असं. अभिमान वाटला आमच्या पोरींचा आम्हाला. म्हणजे आज थोडं थोडं कष्ट करून म्हणजे एक कला म्हणून ते सादर करत होते पहिल्यापासून. म्हणलं चांगलं कला करते आणि त्यांचं त्यांना फळं भेटलं आणि आज पूर्ण महाराष्ट्रात ते फेमस झाल्या.
नक्कीच बघून मित्रांनो बघा, आपण कधी कधी दुर्लक्ष करतो, पण आज खरंच विचार करायला गेलो तर तुम्ही जेव्हा इंस्टाग्राम ओपन करता किंवा फेसबुक ओपन करता, ह्यांचा अकाउंट तर सोडा, हे तर खूप नॉर्मल आहे, पण दुसऱ्यांच्या अकाउंटला जेव्हा तुम्ही रील्स करत असता तेव्हा फक्त आणि फक्त महाराष्ट्राच्या मला वाटतं इंस्टाग्रामवरती किंवा फेसबुकवरती फक्त आणि फक्त ह्या तेजू ह्या दोघे आहेत. आपण त्यांना सगळ्यांनी मिळून आशीर्वाद द्या, हीच मी सगळ्यांना प्रार्थना करेल. आणि त्यांच्या भावी आयुष्याला मातृपितृ फिल्म्सच्या वतीनं आपण शुभेच्छा देऊयात. आणि मातृपितृ फिल्म्सच्या प्रत्येक प्रोजेक्टमध्ये मग तो कोणताही असो कॅरेक्टर काढण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करूयात. पुन्हा एकदा मी माझ्या सगळ्या दिग्दर्शक मित्रांना विनंती करतोय, प्रार्थना करतोय, सगळे जे जे व्हिडिओ बघणार आहेत त्यांना विनंती करतो की मित्रांनो, ह्या माझ्या बहिणी आहेत, माझ्या फलटणच्या आहेत, एवढं लक्षात ठेवा आणि त्यांच्यासाठी तुमच्या सगळ्याचे आशीर्वाद पाठीस असू द्यात. धन्यवाद. हो, काय करताय?
आणि त्याच्यात तुमच्यासारखे देव माणूस भेटले आम्हाला.
नाही नाही, असं काही नाही, सगळा भगवंत करता धरता तो आहे, मी निमित्त मात्र कारण आहे. काकांच्यामुळे तो योग जुळून आला माझ्याकडनं.
कालच देवच भेटले, म्हणजे देव खोटं नाही सांगत.
नाही नाही, असं काही नाही, तुमचं चांगलं हे असतं. बाळांनो, अरे आता तुम्ही माझ्या बहिणी आहात काय? हा, काळजी नाही करायची आता. तुम्ही काय केलं तुम्हाला माहित नाहीये. खूप समाधान आहे मोठं, वडिलांच्या डोळ्यामध्ये तुम्ही आनंदाश्रू दिलेत, खूप मोठं समाधान आहे.
भरपूर जण म्हणत होते मला मुलगा हवा हवा. नाही, माझ्या मुलीच, माझ्या दोन मुलीच ऑपरेशन केलं आम्ही.
नाही, आम्ही ऑपरेशन केलं 2 मुलीवरच.
दोन मुलीच तुमच्या
अहो हे मुली मुलगा मुलां मुलगी पशी काय असतं. आज लक्ष्मी तुमच्या घरी गौरा आहेत दोन्ही पण. बस बाळा बस. आज खरं तर मन भरून गेलं. फक्त त्याच रडल्या नाहीत तर आम्हा सगळ्यांना त्यांनी रडवलं. आणि एवढ्या मोठ्या चिमुकल्या जरी असल्या त्या तरी कलाकार म्हणून सगळ्यांना रडण्यास त्या दोन्ही चिमुकल्यांनी भाग पाडलं. त्या गौरवांचा, त्या लक्ष्मींचा सन्मान करणं, त्यांचं पूजन करणं हे आम्ही आमचं परम कर्तव्य समजतो. अतिथी देवो भव, त्याप्रमाणे त्या आज खरंच लक्ष्मी म्हणून माझ्या घरी आल्या. त्यांच्यामुळं माझ्या आयुष्याला कलाटणी मिळणार हे मलाही माहीत आहे. जरी मी सगळ्यांना माहीत असेल एलिझाबेथ एकादशी असेल, त्यातला चावाला, अलख निरंजन असेल, आपला स्वतःचा चित्रपट फौजी असेल, रेणुका झाली सिरसई असेल, पण वेगवेगळे सिनेमे करताना आता जो कवच करतो, ज्या कवच चित्रपटामध्ये हे आपल्या चिमुकले दिसणार आहेत. बघा त्यांचे संस्कार.
खरं तर आज भारावून गेलो त्यांच्या वडिलांशी बोलताना. मन अगदी, हृदय अगदी भरून गेलं आणि नवीन आजच भेटतो असं वाटलं नाही. आपलंच कुणीतरी जुनं आहे आणि त्यांच्यासोबत चर्चा करतोय किंवा माझ्या नात्यातलं असं मला भास झाला. आज त्या चिमुकल्या संपूर्ण महाराष्ट्रावरती राज्य करतायत, परंतु त्यांना कुठं मार्ग नव्हता मिळत. आपले दत्तात्रय मोहिते काकांच्या माध्यमातून माझी त्यांची ओळख झाली आणि त्यांना कोणीतरी सांगितलं की आपल्या भागातले एक फलटणचे खूप मोठे दिग्दर्शक आहेत की त्यांनी अलका कुबल, तेजस प्रधान, अमोल कोल्हे, सौरभ गोखले, प्राजक्ता गायकवाड अशा अनेक दिग्गजांना घेऊन चित्रपट केलेले आहेत. एलिझाबेथ एकादशी राष्ट्रपती पुरस्कारसारख्या चित्रपटामध्ये त्यांनी चहावाल्याची भूमिका केली किंवा परेश मोघे त्यांचे गुरु आहेत असं त्यांना कल्पना कळली आणि ते मला मला भेटायला. खरं तर त्या रस्ता पण चुकल्या होत्या, पण त्यांच्यापेक्षा मलाच खरंच खूप आनंद झाला. मलाच खरंच खूप म्हणजे खूप आनंद झाला, कारण मी पण त्यांचं, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांचा फॅनच होतो. आज त्या निघाल्यात परत जाण्याच्या ह्याच्यावरती मनामध्ये त्यांच्या चेहऱ्यावरती खूप आनंद आहे, आनंद ओसंडून वाहतोय. आम्हालाही ते समाधान जाणवलं. मलाही मी खूप स्वतःला भाग्यवान समजतो की अशा काही कलाकारांना मला संधी देता येते आणि मी ते देण्याचा परिपूर्ण प्रयत्न करतो. मोठ्या कलाकारांना तर मी समजा चित्रपटात माझ्या घेतोच. आज बघा त्यांचे वडील, ते संस्कार आज ते भारावून गेले होते मायबाप त्यांचे. मलाही ते खूप असं एक वेगळं फील झालं. भगवंत कृपेनं माझ्या आयुष्यामध्ये त्यांनी तो क्षण आणला, त्याच्याबद्दल त्यांचा मी मनापासून आयुष्यभर ऋणी राहीन. मी सगळ्या माझ्या मातृपितृ बंधू भगिनींना एवढीच प्रार्थना करेल की आपण त्यांना कुठून बघितलं, कुठल्या एरियातून पाहता, कमेंट करा आणि आपल्या मातृपितृ फिल्म्सवरती जाऊन तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. आणि तुम्हाला जर तुम्ही लेखक दिग्दर्शक असाल आणि तुम्हाला जर त्या तेजू आणि वैधू पाहिजे असतील तर नक्कीच त्यांनाही संधी द्या. मी तुमचा संपर्क करून देईन, मला तुम्ही मेसेज करा, कॉलही करू शकता. आणि मला असं वाटतं की तुमच्या सगळ्या महाराष्ट्राचे आशीर्वाद भरभरून त्यांना पाहिजेत, त्यासोबत मलाही पाहिजेत. आता खरं तर ते जायला निघालेत, नाशिकवरून खूप लांबून आलेत, लांबचा प्रवास आहे आणि अनेक कलाकारांना पुढे असंच आणण्याचा मी प्रयत्न करतो. आजचा माझ्या आयुष्यात खूप खूप असा अनमोल असा हा दिवस होता, क्षण होता. मी आवर्जून घरी थांबलो होतो त्यांची वाट पाहत आणि कवच चित्रपटात आपल्याला लवकरच त्या दिसतील हा पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो. आता हे नातं, हे ऋणानुबंध आयुष्यभर असेच राहणार आहेत. ते जाताना मनावरती खूप काहीतरी वेगळंच होत होतं, आपलं लांब चाललंय असं कुणीतरी. तेव्हा मायबाप बंधू भगिनींनो, आपण यांना कुठून पाहत आहात हे कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पाहूया त्यांना आपल्या कवच चित्रपटात. आपल्या मातृपितृ फिल्मच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.